झाली पाहिजे. आपण जर गेल्या काही दिवसापूर्वी पाहत असाल, काही वर्ष वर्ष झाले, 2 वर्ष झाले, सतत त्या ठिकाणी कृषी मंत्री असतील किंवा त्यांचं सरकार असेल, वारंवार त्या ठिकाणी त्यांच्याकडे आमचे सन्माननीय नेते कर्जमाफीसाठी मागणी करतायत. देऊ म्हणतात आणि देत नाहीत. समिती स्थापन केली, त्या समितीतून शेतकऱ्यांना काय निष्पन्न झालं?
कृषी मंत्र्याचं
अजूनही ती कर्जमाफी तशीच आहे. ती तात्काळ झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न सोडवले पाहिजेत. सरकार त्या ठिकाणी मतं घेताना आश्वासन केलं का आम्ही तुमची सगळी कर्जमाफी करू, 7/12 कोरा करू, दिव्यांगांना 6,000 पेन्शन करू. दिव्यांगांची 6,000 पेन्शन तर झालीच नाही, 1,000 रुपये वाढवून दिले. त्या मानधनामध्ये दिव्यांगांचं भागत नाही. दिव्यांग 6,000साठी त्या ठिकाणी लढतोय. ज्याला डोळे नाही, ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, असा व्यक्ती जर तुमच्याकडं जर त्या ठिकाणी हात जोडून विनंती करीत असेल तर त्याच्या मागण्या तुम्ही मान्य करायला पाहिजेत. हे तितकंच खरं आहे. परंतु हे सरकार त्या ठिकाणी गेंड्याचं कातड्याचं झालंय, ऐकत नाहीये. हे चक्काजाम हे थांबणार नाही, हे आंदोलन थांबणार नाही. पुढच्या काळात अजून आम्ही तीव्र करू जर आमच्या शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी झाली नाही तर. या ठिकाणी सर्व दिव्यांग बांधव, शेतकरी बांधव पुढच्या काळात मंत्रालयामध्ये घुसून आंदोलन करतील. आम्ही फक्त आमच्या शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाची वाट पाहत आहोत. त्यांचा ज्यावेळेस आदेश मिळेल त्यावेळेस आम्ही हजारोच्या संख्येने मंत्रालयात घुसू आणि आंदोलन करू. या रम्मी सरकारने, कोकाटे साहेबांनी तात्काळ याच्यावरती विचार केला पाहिजे, या समितीने तात्काळ विचार केला पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय प्रहार.
जय जवान. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.